अनंत जन्मात करोनिया पाप, अनंत जन्मात करोनिया पाप, नरजन्मी येऊन देवा विसरलो साफ, नरजन्मी येऊन देवा विसरलो साफ, अनंत जन्मात भोगिल्या मी योनी, देई प्रेमदान देवा देई सन्निधान, कैवल्याचा दानी माझा चक्रपाणी, देई सन्निधान देवा देई प्रेमदान. काय देऊ तुझला देवा पापी मी चांडाळ, तुझे तुला अर्पुनी देवा मागतो मी दान, कनवाळू कृपाळू देवा देई वरदान, देई प्रेमदान देवा देई सन्निधान, कैवल्याचा दानी माझा चक्रपाणी, देई सन्निधान देवा देई प्रेमदान, देई सन्निधान देवा देई सन्निधान. फलस्नगरे जातं द्वारावत्या निवासिनं नौम्यहं चक्रपाणितं जनकाद्विजनन्दनम्. वंशी विभूषितकरात् नवनीरदाभा पीताम्बराधरो बिम्बफलाधरोष्ठा पूर्णेन्दुसुंदरमुखादरविन्द नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. श्रीकृष्णाय दोंश दीपकवरा विज्ञानलीळाकरा श्री दत्तार्षोंश त्रिकुमारा श्री चक्रपाणी परा श्रीमद्वारावतीचरा प्रभुपरा निर्लेप जीवोद्धरा श्रीमश्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो सर्वावतारा नमो. सर्वज्ञ श्री चक्रपाणी महाराज की जय. भगवान श्री चक्रधर. उपस्थित सज्जनो, ज्या दरी डोंगरामध्ये काही पिकत नाही, ज्या दरी डोंगरामध्ये एक पीक घेतलं जातं, पण त्या पिकालाच म्हणजे त्या अक्षदेलाच, त्या भातालाच अक्षदा करणारा तुमचा भाव आणि सुवर्ण भाव, त्या भावानेच आज सर्वज्ञ श्री चक्रपाणी प्रभूंची आपण जयंती साजरी करत आहोत.
बरीचशी माणसं म्हणतात की ही माणसं थोडीशी मागासलेली, प्रगत नाही आहे, अशी नाही आहे, तशी नाही आहे. परंतु दादा, प्रगत तोच माणूस आहे, विद्वान तोच आहे, अभ्यासू तोच आहे, ज्ञानी तोच आहे आणि सुज्ञही तोच आहे की ज्याला देव कळला, ज्याला धर्म कळला, ज्याला पंथ कळला, ज्याला संप्रदाय कळला. ज्याच्याकडे धर्म नसेल मग त्याची उडी आभाळा एवढी जरी असेल तो धर्तीवरतीच आहे. आणि जो धर्माने गुरफटलेला आहे किंवा ज्याच्या अंतकरणामध्ये धर्म आहे तो माणूस भलेही जमिनीवरती असेल पण त्याची आभाळाकडे उडी चाललेली आहे आणि मारलेली आहे, तो एक दिवस नक्कीच त्या परमपवित्र ठिकाणाला प्राप्त होणार आहे. आणि म्हणून तुम्ही भलेही या व्यावहारिक भूमीमध्ये वागत असताना भलेही हा वर्ग थोडासा मागासलेला कोणीच नसतो, काही काही शहरामधली माणसं सुद्धा येड्यासारखं वागताना दिसत असतात. शहरामधली अशी काही माणसं आहेत की सूट बूट दिसेल, वरून सुंदर कपडे, चांगली मस्तपैकी गाडी आहे, बंगला आहे, सगळं काही आहे, पण एखादं चांग त्याला काही काही प्रश्न जरी विचारला ना त्याचं सहजासहजी त्याला उत्तर देता येत नाही. त्याच्या घरी गेल्यानंतर पाणी स्वतःहून मागून घ्यावं लागतं, चहा स्वतःहून मागून घ्यावा लागतं, चहाच्या प्रतीक्षेमध्ये तास घालवावा लागतो. मग सुज्ञ झालेली मंडळी आणि एक अनभिज्ञ असलेली मंडळी रस्त्यावरून जर चाललो तर रस्त्यावरून गावाच्या कडेला एखाद्या ठिकाणी जात असताना, तुम्ही सगळे ग्रामीणच आहे, तरी पण तुमच्या एखाद्या भागातून जात असताना एखाद्या घराच्या समोर थांबावं, पत्ता जरी विचारला, घर जरी विचारलं तरी तिथली माऊली, तरी तिथली माता एखादी सहज बोलता बोलता विचारून जाते, बाबा पाणी प्यायचं का, बसतो का, उठतो का, ऊन झालेलं आहे, सावलीला बस, कुठून आला, काय आला, सगळा पत्ता ती विचारी माऊली विचारून घ्या. मग सुज्ञ नेमकी माणसं कोण आहेत हेही विचार करण्यासारखं आहे, हेही विचार करण्यासारखं आहे. पाठीमागं आपल्या देशाचे उद्योगपती टाटांचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर सर्व जगभरातली माणसं गोळा झाली. गोळा झाल्यानंतर प्रत्येकजण काही ना काहीतरी केविलवाणा प्रयत्न करतोय, त्यांच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्याजवळ बसण्याचा प्रयत्न करतोय, बघण्याचा प्रयत्न करतोय. त्यांची बरीचशी नातेमंडळी त्याच्यामध्ये होती, नातेमंडळी ती त्यांच्याजवळ येऊन सांत्वन करण्याचा प्रयत्न करतोय. पण विशेषतः जेवढी नातेमंडळी होती त्यांच्या कुणाच्याही डोळ्याला पाणी दिसलं नाही. रडणारी माणसं धर्माची होती, स्नेहाची होती, देशातली होती, देशभक्त म्हणून होती. आणि त्याही पलीकडे एका एका गोष्टीनं आकर्षण सगळ्यांना आकर्षित करून घेतलं, ते म्हणजे त्या व्यक्तीने एक दत्तक घेतलेला गोव्याहून आणलेला कुत्रा होता. तो कुत्रा त्या ठिकाणी वारंवार त्या सरणाजवळ जायचा, त्या पेटीजवळ जायचा आणि तिथं त्यांना सुंगायचा आणि परत त्याला पाठीमागं ती माणसं ओढायची, तो परत तिथं जायचा आणि परत त्यांच्याजवळ जाऊन आपला मालक का झोपलाय, का झोपलाय, किंवा आपल्याला ज्याने जीवदान दिलं तो का झोपलाय याच्या विचारामध्ये तो मुका प्राणी जायचा आणि परत पाठीमागं वळायचा. ते चित्र बघून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लक्षात येण्यासारखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जिवंत माणूस जो आहे, ज्या सृष्टीवरती राज्य करण्याची त्याची मनीषा आहे, इच्छा आहे, जो या सृष्टीला चालवण्याची इच्छा ठेवतो, या धर्तीवरती बरंचसं राज्य तो कमवण्याची इच्छा ठेवतो, परंतु तो जसा जसा पुढे जातोय तसा तसा तो भावनेला पाठीमागं होतोय, सपाट होतोय आणि त्याच्यातल्या भावना मरत चाललेल्या आहेत. माणसं श्रीमंत होत चालली आणि श्रीमंत होत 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 पाठीमागचे ज्या काही आपल्या परंपरा आहे, जे काही आपले संस्कार आहे, जे काही आपले धर्म आहे, जे काही आपल्या कर्तव्याच्या गोष्टी आहे त्या विसरत चालली. मग त्या श्रीमंतीला, मग त्या गुणाला, मग त्या वैभवाला अर्थ उरत नाही. एखादा फुगा आभाळामध्ये किती उंच उडत दिसू द्या, उडताना दिसू द्या, खूप मोठा आहे, फुगलेला आहे आणि आभाळामध्ये उडतोय. त्याच्या शेजारी दुसरा फुगा आहे, तो भलेही छोटा असू द्या, तोही आभाळामध्येच उडतोय. पण एका फुग्याला दोर आहे, धागा आहे आणि एका फुग्याला धागा नाही आहे. जो धागा नसलेला फुगा आहे तो ह्या धागा असलेल्या फुग्यापेक्षा उंच उडताना तुम्हाला दिसेल, बरं का, त्याच्याही पेक्षा उंच उडताना दिसेल. आणि जो धागा असलेला फुगा आहे तो त्याच्या खाली असेल. पण धागा असलेला फुगा आणि नसलेला फुगा याच्यामधलं अंतर असं आहे, तो भलेही कितीही उंच उडत जरी दिसला तरी त्याचं भविष्य उद्या जे असणार आहे ते काट्या कुपाट्यात असणार आहे. जेव्हा हवा स्थिर होईल, जेव्हा हवा शांत होईल, त्यावेळेस तो फुगा काट्या कुटा कुपाट्यामध्ये अडकलेला दिसेल. पण हवा स्थिर झाल्यानंतर ज्याच्या हातामध्ये धागा आणि ज्याला धागा बांधलेला आहे तो फुगा नक्कीच जो मालक आहे त्याच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचेल. उद्या परत तो हवेमध्ये जाईल. तशी काही माणसं हवेमध्ये जरी आपल्याला दिसली, मोठी मोठी जरी दिसली, पण त्यांच्याकडे जर धर्माचा, स्नेहाचा, प्रीतीचा, भावनेचा, आधाराचा, संस्काराचा, परंपरेचा जर धागा नसेल, उद्या त्यांचं जीवन काट्याकुपाट्यामध्येच आहे. ते काट्याकुपाट्यामध्येच पडणार आहे. ज्याला दानाचं मी काल परवा दिवशी एका ठिकाणी जे बोललो की जो चोरी करतो पैशाची ते पापच आहे. चोरी करणे, एखाद्याने पैसे चोरले, कुठूनही चोरले तर त्याला आपण पाप म्हणतो. पण ज्या व्यक्तीने धन कमवलं पण त्या धनाचा उपभोग घेतला नाही, दान नाही केलं, तर तेही पापच आहे, तेही पापच आहे. नुसता चोरी करणारा पापी नाही, ज्यांनी कमवलं पण त्याचा उपभोग घेतला नाही, कुठं दान नाही केलं, कुठं धर्म नाही केला, तोही पापीच म्हटला जातो. शास्त्रांच्या खूप बारकाव्या आहेत, त्या बारकाव्यानुसार आपण वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ही माणुसकी हरवत चालली आहे. सगळ्यात महत्त्वाचा धर्म म्हणजे माणुसकी आहे. हे बाकीचे अवतार दिन ह्या ह्या गोष्टी आपल्याला कराव्या का लागतात, याच्या पाठीमागचा उद्देशच हा आहे की आपण सर्वांनी एकत्र व्हावं, त्या अचिंत्यानंत परमेश्वराला आठवावं आणि त्याच्या स्मृतींना, त्याच्या लीळांना आठवून आपण आपल्यातली माणुसकी जिवंत करावी. श्री चक्रपाणी महाराजांचे संदेश इतके बारकावे तुम्हाला या एक तासाच्या प्रवचनातून सांगणार आहे की तो अवतार आठवण्याजोगा आहे, तो अवतार स्मरण करण्याजोगा आहे, तो अवतार त्याच्या लीळा पाहण्याजोगा आहे, ऐकण्याजोगा आहे. परंतु काय झालं की देवादिकांना सुद्धा लोकांनी कॅटेगरीमध्ये का वाटलं माहिती का तुम्हाला? कॅटेगरीमध्ये याच्यामुळे वाटलं म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना भगवान श्रीकृष्णाचं नाम पहिल्यांदा याच्याच करता सांगावं लागलं की तो अवतार प्रसिद्ध आहे, तो अवतार राजकीय वजनाचा आहे, तो अवतार सगळीकडे गेला म्हणजे छाप उठते, उठून लोक उभे राहतात, पाहून नाव ऐकून सगळ्यांना थोडासा जरा आपला मित्र असावा, आपल्या जवळ असावा असं वाटतं, हवा हवासा वाटणारा अवतार म्हणून ते नाव आहे. दुसऱ्या अवताराचं असंच आहे. दुसरा अवतार दत्त असल्या कारणानं तो देतच राहतो, देतच राहतो, देतच राहतो, त्याला काही घ्यायची गरज नाही. म्हणून त्या दुसऱ्या अवताराची प्रसिद्धी भरपूर आहे. हे तिसरे आणि जे चौथे अवतार आहे ना, हे बिचारे त्यांच्या कार्यापुरते मर्यादित राहिले, म्हणून त्यांना त्यांच्या जयंत्या अवतार दिन करणारे सुद्धा मर्यादितच आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या जयंतीचं फक्त मला काल एक आमंत्रण, आज एक आमंत्रण. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या जयंतीचं पंधरा दिन कंटिन्यू प्रवचन चालतात. जन्माष्टमीचे आठ आठ दिवस प्रवचन चालतात. दत्तात्रय जयंतीचे आठ आठ पंधरा पंधरा दिवस चालतात. पण ह्या दोन अवताराचे प्रवचनच नसतात, आले तरी त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी. म्हणजे माणसाची ही वृत्ती आहे. माणसाची ही एक वृत्ती जर आपण बघितली, ओळखली, तर माणसाला देव सुद्धा असाच पाहिजे की जो प्रसिद्ध असला पाहिजे, ज्याच्या ठिकाणी गर्दी असली पाहिजे, ज्याच्या ठिकाणी चमक असली पाहिजे. मंदिरातही लोक त्याच जातात ना हो. पडक्या मंदिरामध्ये दा आता उदाहरण म्हणून जर सांगायचं ठरलं तर तुमच्या बांधाबांधाला कुठं दैवत असतील, ते बांधावरची दैवत अक्षरशः उघडी पागडी आहेत, अक्षरशः उघडी पागडी आहेत. त्याच्यावरती कावळे विष्ठा करतायत, चिमण्या विष्ठा करतायत, कोल्हे कुत्रे त्याच्यावरती मलमूत्र करून जात आहेत, कुत्रे मूत्र करून जात आहेत. ते तसंच उघडं पडेल आहे. वर्षाकाठी दसऱ्याला दिवाळीला एखादा नारळ त्याला फोडल्या, दोन चार अगरबत्त्या लावल्या तर लावल्या, नाही तर कुणी त्याच्याकडे जातही नाही. पण तेच गावामध्ये तिकडून राजस्थानहून एक मूर्ती आणायची संगमरवराची, ती मूर्ती गाजत वागत प्रतिष्ठित करायची, त्या मंदिराला सोन्याचा कळस बसवायचा. काल आज परवा ते तयार झालेलं मंदिर, पण त्या मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ घंट्याचा आवाज थांबत नाही, त्या घंट्याचा आवाज चालू राहतो. त्याही पलीकडे जर आपण बघितलं, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे असे आठशे वर्षापूर्वीचे काही स्थान आहेत. श्री चक्रपाणी प्रभूंचे हजार वर्ष होत आली अशी काही स्थान आहेत. काही बऱ्याचशा जणांनी द्वारका अजून पाहिली सुद्धा नसेल. त्या द्वारकेला ज्या सर्वज्ञ श्री चक्रपाणी प्रभूंनी आपलं अवतार कार्य संपवलं, पण शंभर वर्षापूर्वी तयार झालेली मंदिरं, शिर्डीच्या मंदिराचा इतिहास किती वर्षाचा आहे? अवघ्या थोड्या वर्ष. अक्कलकोटचा इतिहास किती वर्षाचा आहे? गाणगापूरचा इतिहास किती वर्षाचा आहे? शेगावचा इतिहास किती वर्षाचा आहे? पण ती मंदिरं दहा दहा वीस वीस एकरामध्ये पसरून लोक तिथं गर्दीच करतायत, गर्दीच करतायत, दान देण्याची हा हो रीग काही संपत नाही. माणसाची जी ही रीग आहे ना, ही चुकीच्या पद्धतीची रीग आहे. ही जी ही जी रेखा आहे ना, लाईन आहे ना, ही चुकीच्या पद्धतीनं चालू आहे. म्हणून जसं दिसतं तसं नसतं. ज्या ठिकाणी गर्दी असेल तो माल खराच असं काही समजू नये. गर्दी हे एखादा येडा येडे चाळे करीत जरी असेल तिथेही गर्दी होते. एखाद्याने कपडे फाडायला सुरुवात केली तिथेही गर्दी होते. आणि विशेष करून चुकीच्या कामांना जास्त गर्दी होते. ॲक्सिडेंट झाल्यावरती लोक जास्त थांबतात, पण तीच गाडी पंक्चर झाल्यावरती कोणी थांबत नाही हो. गाडी जर थांबलेली असेल तर बिचारा काहीतरी उन्हातान्हात कष्ट करतोय, तिथं कोणी विचारणार नाही. पण तीच गाडी ठोकलेली असेल, रक्तबिक्त पसरलेलं असेल, तिथं आवर्जून लोक थांबतात.
जिथं प्रेमाने दोन माणसं बोलत उभे तिथं कोणी थांबत नाही, पण जिथं भांडण चालू आहे तिथं माणसं आवर्जून थांबायचा प्रयत्न करतात. ही जी माणसामधली न्यूनता आहे ती न्यूनता खऱ्या अर्थानं चक्रपाणी प्रभूंनी काढण्याचा प्रयत्न केला. काढण्यासाठी खरा अवतार झालेला आहे. मग त्या अवताराची पार्श्वभूमी अशी, फलस्त नगरीमध्ये तो अवतार होऊन पुढं चक्रपाणी महाराजांचा जो अवतार आहे त्यांची जर कार्य जर बघितली ना, माणूस बनवायची कार्य आहेत. माणूस कसा झाला पाहिजे, त्यांचे बसण्याचं ठिकाण, उठण्याचं ठिकाण, बोलण्याचं, कार्याचं ठिकाण जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये कुठं नदी नव्हती का? महाराष्ट्रामध्ये कुठं समुद्र नव्हता का? महाराष्ट्रामध्ये कुठं तलाव नव्हता का? त्या तलावाच्या किनारी सुद्धा ते थांबले असते. ज्या मेरुवाळ्या तळ्याजवळ ते गेले तिथंही ते थांबून तिथली घाण ते साफसुथरी करू शकले असते, परंतु नाही. ज्या भगवान गोपालकृष्णांना जाऊन पाच हजार वर्ष झाली त्यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला जो कण आहे तो कण तसाच पवित्र राहिला पाहिजे आणि तो वारसा तुम्ही आम्ही सुद्धा चालवावा म्हणून त्यांनी द्वारका हे ठिकाण निवडलं आणि त्या द्वारकेच्या गोमती नदीला ते पवित्र करायला लागले. समुद्र घाणेरडा नाहीये, समुद्र चांगला आहे. समुद्राने सगळं काही आपल्या पोटामध्ये ठेवून अनेक अमौलिक रत्न दिले, पण आपण नद्या घाण करून टाकल्या. नद्यांना आपण ज्या गंगा गोदावरीला आपण पवित्र मानतो, ज्या गंगा गोदावरीमध्ये स्नान करून आपण आपलं पाप फिटलं अशी लोकांना ग्वाही देतो, मनाला ग्वाही देतो, पण त्याच गंगा गोदावरीमध्ये अवघ्या सगळ्या शहरांचं मलमूत्र जातं आणि त्या मलमूत्रामध्ये आपण स्नान करताना आपल्याला यत्किंचितही वाईट वाटत नाही. हाही एक माणुसकीचा विचार चक्रपाणी प्रभूंनी दिलेला आहे की बाबांनो, ज्या नद्या समुद्रांना मिळतात आणि ते सगळं तुम्ही जे काही वाटून खाणार आहात, समुद्राला सगळ्यांचं पाप जात असतं, पण समुद्र समुद्राकडे ते पाप कधी ठेव. नद्यांना विचारलं, नाल्यांना विचारलं, अरे तुम्ही इतके घाणेरडे आहात. नाले म्हणजे घाणेरडेच असतात. सकाळी उठले म्हणजे दोन्ही बाजूला लोक जाऊन बसतात नाल्यांमध्ये. तुम्ही इतके घाणेरडे आहात, तुमचे हे घाण पाणी तुम्ही घेऊन कुठं जातात? ते म्हटले आम्ही आमच्याजवळ ठेवत नाही, आम्ही नद्यांना देतो. नद्यांना पण विचारलं, अहो तुमच्यामध्ये शहरामधल्या एवढ्या घाणेरड्या वस्तू जातात, लोक तुमच्यामध्ये गाया धुतात, म्हशी धुतात, कपडे धुतात, काय काय धुतात, बुटवळ्या मारतात, संडास लघवी करतात, ही सगळी घाण. नदी पण म्हटली की मी काही ठेवत नाही, मी धरणामध्ये साठवते. धरणाला विचारलं, धरण म्हटलं मीही काही ठेवत नाही, मीही खाली जेव्हा माझं भरणं झालं त्यावेळेस मी खाली सोडतो आणि मग ते समुद्राला जातो, किंवा अतीत झाला असेल तर मी प्रत्येक माणसापर्यंत जातो, घराघरामध्ये घुसतो, इकडं तिकडं घुसतो, समुद्रापर्यंत जातो. समुद्राला विचारलं, अरे साऱ्या दुनियेची तू घाण कशाला तुझ्याजवळ ठेवली रे? सगळ्या दुनियेची घाण तू तुझ्या पोटामध्ये येते, लोक लघवी करतात, मलमूत्र करतात, घाण टाकतात, कपडे धुतात, जनावर धुतात ती घाण. समुद्र म्हटला मी यत्किंचित एक कण सुद्धा घाण माझ्याजवळ ठेवत नाही. म्हटलं कसं? तो म्हटला की माझ्याजवळ आलेली सगळी जी घाण आहे, मी दर पंधरा दिवसाला ओटी आणि भरती येत असते पौर्णिमा अमावस्येला, दररोज किनाऱ्यावरती टाकून देतो, किनाऱ्यावर गोळा करणारे येतात आणि जी काही मलमूत्र विष्ठेची घाण आहे तिचं मी बाष्प करतो, तिला गरम करतो, तापवतो, त्याचं वाफ होते, वाफ होऊन ढगामध्ये जाते, ढगामध्ये गेल्यानंतर त्याचं परत पाणी तयार होतं आणि पाणी तयार झाल्यानंतर ते प्रत्येकाजवळ पाऊस म्हणून जातं. पण त्याच्याही अगोदर मी ही घाण सगळ्यांपर्यंत पोहोचवतो. म्हटले कशी, की ज्यावेळेस माझी समुद्रामध्ये भरती आणि ओढी येते तर माझ्या प्रत्येक बाजूला कुठं ना कुठं तरी मिठाच्या खाड्या आहेत. गुजरातमध्ये जर गेले, या द्वारकेला दर्शन करायला गेले तर सगळे मिठाचे मळे आहेत. त्या मिठाच्या मळ्यामध्ये पाणी कुठले येतं? समुद्राचंच येतं. इकडून अरबी समुद्रातून जेवढी मुंबईची मलमूत्राची विष्ठेची घाण एकत्र झाली त्याला क्षार असं म्हणतात. कारण सगळं विघटीकरण झाल्यानंतर जे उरतात ते क्षार, ते क्षार एकत्र होऊन तिकडं त्या गुजरातकडे जातात, काही पोरबंदरकडे जातात आणि तिथून ते वाळवलं जातं, सगळं मीठ ते सफेद केलं जातं, त्यातली घाण काढल्या जाते आणि तेच मीठ तुमचं पाप असेल, त्याचं पाप असेल, त्याच्यासाठी जातं असं नाही, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जातं आणि प्रत्येकाला वाटलं जातं. समुद्र म्हटला मी माझ्याजवळ ठेवत नाही, भलेही तुम्ही मला पावशेर दिला असेल पण मी दर हप्त्याला एक एक किलो प्रत्येकाच्या घरामध्ये जातो आणि प्रत्येकाला स्वाद म्हणून प्रत्येकाच्या जीवनामध्ये जातो. हे आपण केलेले सगळे कर्म आपल्यापर्यंत उलटी होणार. काही दिवसामध्ये ह्या जगामध्ये असे परिवर्तन होणार आहेत. म्हणून अवतारांनी जे संदेश दिले ना, ते अवतारांचे संदेश आपल्यापर्यंत आले पाहिजे.